नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आहे कालचा. काल होता शनिवार आणि काल काही मी दुकान खोललं नाही. म्हटलं चला आज सुट्टीच घेऊया, कारण दीपक म्हणत होता की मम्मी आपण वावरात जाऊया, म्हणजे शेतीवर जाऊया म्हणत होता तो. त्याची खूप दिवसाची इच्छा होती वावरात जायची, तर म्हटलं चल. आता पहिले मी रोज जायची तेव्हा वाटल्यास येत नव्हता तो, परंतु आता कसं आहे, शेंगा लागल्या असतील म्हणे तुरीच्या, तर चल म्हणे आपण जाऊन आणू म्हणून. म्हटलं चल. मग आता निघालं वावरात जायसाठी. तर इथूनच वणीपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे शेती आमची. तर मी पहिले रोज जायची, परंतु आता काही जात नाही, कारण कापूस चोरीला गेला होता आमचा. 20 क्विंटल कापूस चोरीला गेला आणि आपल्या मेहनतीचं फळ जेव्हा कोणी दुसरं चोरून नेतं तेव्हा मन असं इतकं तिळतिळ तुटतं की खूप. मग काही इच्छा होत नव्हती माझी. म्हणून मी म्हटलं, मी यांना सांगूनच दिलं की तुम्हाला जर करायची असेल शेती तर तुम्ही करा, आणि आता मी एकही दिवस आता वावरात जाणार नाही, कारण आपण मेहनत करायची आणि चोर चोरी करून न्यायचा. आणि बाकी कोणती वस्तू चोरून नेली तर चालेल, परंतु कापसाला इतकी मेहनत आहे की काय सांगू. आपण जेव्हा बी टिपतो ना, त्या बी टिपलेल्या दिवसापासून तर कापूस निघेपर्यंत आणि घरी येईपर्यंत जो काही आपल्याला कष्ट पडतं, जी काही मेहनत आहे ती खूप आहे. आणि जे करतं ना त्यांनाच समजतं, अन्यथा बोलणाऱ्याचे असं वाटतं की काय मेहनत आहे असं वाटते. पण जेव्हा आपल्याला मजूर मिळत नाही, जेव्हा आपल्याला स्वतः काम करायला लागतं शेतीमध्ये, तेव्हा माहीत पडतं की किती मेहनत आहे ती. आणि आपल्या मेहनतीचं फळ जर दुसऱ्याने चोरून नेलं, आणि त्या दिवसापासून माझं मन इतकं दुखावलं की मला पुन्हा शेतीत जावं असं कधी वाटलंच नाही. तर याच बंड्यातून आता बघा, हा बंडा दिसतंय समोर, तर ही आहे आमची शेती. आता पोहोचलो होतो शेती वावरामध्ये. तर तुरी आणि कापूस होता, म्हणजे लावला आहे त्यांनी यावर्षी. आणि आता मूग पेरणार आहो म्हणे, म्हणजे पराठी उपडून मूग पेरणार आहे त्या. तर ज्यांना दिलं आहे आम्ही ठेक्याने ते. तर हा आहे बंडा, 4 रूमचा बंडा आहे. 2 रूममध्ये आमचे शेतीचे अवजारं ठेवून होते आणि 2 रूममध्ये कापूस भरून असायचा. तर 4 रूमचा मोठा बंडा आहे हा. एक या साईडने 2 रूम आहे, त्या साईडने 2 रूम आहे. तर याच बंड्यामधून 20 क्विंटल कापूस चोरीला गेला आणि माझं मन अगदी उडून गेलं शेतीवरून. शेती करायचीच नाही म्हटलं आणि मला शेतीवर जायचं पण नाही म्हटलं. म्हणून त्या दिवसपासून मी शेती म्हणजे वावरात काही आलीच नाही बघा. तर इतक्या दिवसांची 3 वर्षानंतर अगदी आज आली होती. आणि या काकूला दिलं होतं शेती ठेक्याने. त्या काकू दाखवत होत्या, आम्ही फक्त इथं म्हणजे आणला वेचून का ठेवतो म्हणे, नंतर घरीच घेऊन जातो म्हणे, कारण दिवसभर मी राहते म्हणे आणि संध्याकाळी काकाजी राहतात म्हणे. तर मग काकाजी आले की हा कापूस आम्ही घरीच नेतो म्हणे, आता काही बंड्यात कापूस ठेवत नाही, अशा त्या सांगत होत्या. म्हणून मग त्या म्हणत होत्या की तुरीच्या शेंगा लागल्यानंतरच यायचं होतं बा, आता तुरीच्या शेंगा काही लागल्या नाही, अशा त्या सांगत होत्या. आणि इथे आहे बोर मारून या झाडाच्या खाली आणि ठिबक सिंचनची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था आहे शेतीमध्ये. परंतु आता सगळं काही सोडलं आहे शेती करणं आणि घरी आणि घरचं दुकान, घरचे कामं करायचे आणि दुकान बघायचं, बस एवढंच. आणि पहिले माहिती आहे का, घरचे कामं करून शेतीमध्ये यायची, शेतीतले कामं करून घरी जायची, घरून जाऊन दुकान खोलायची. बघा, तरी आळस नव्हता येत आणि थकवासुद्धा नव्हता येत. आणि आता सवय तुटली तर थोडं जरी वावरात फिरलं तरी पण थकवा येतो बघा. तर पूर्ण या कोंट्यापासून तर पूर्ण चारही कोंटे फिरलो आम्ही शेतीचे बघा. त्यांनी मग दाखवलं की कुठे कुठे काय आहे, कुठे कुठे काय नाही. आणि कसं डुकरांनी सगळा सत्यानाश करून ठेवला म्हणत होत्या त्या. पराठीनं पूर्ण मोडून ठेवली होती डुकरांनी 2-3 वरी तिकडल्या. तर त्या दाखवायला नेत होत्या, चला म्हणे तुम्हाला दाखवतो म्हणत होत्या त्या काकू. म्हणून मग चालली होती मी आता बघायसाठी. पावसामुळे यावर्षी शेतीचं खूप नुकसान झालं असं त्या सांगत होत्या. आणि सगळं काही बघितलं आणि आता निघालो होतो आम्ही घरी जाण्यासाठी, कारण 5 वाजले होते इथेच आणि जाता जाता 6, 6:30 होणार होते. तर चला मग आता.
हो, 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 हो.
मी फोन करायला लावतो.
हो.
मी लागत तोडू लागतो.
हो, चला, आम्ही चाललो घरी आता.
आणि हा घुसला होता खालच्या वावरामध्ये, म्हणजे तिथे पण पराठी आणि तुरीच होत्या. तर त्याला कापूस तोडायचा होता, म्हणजे वेचायचा होता. तर तो गेला खाली आणि सगळे काटे पॅन्टला डिकवून घेऊन आला. आणि मम्मी, हे काय आहे, काय आहे असंच विचारतो. मी म्हटलं, अरे कशाला गेला तिथे? आणि या झाडाचे सगळे काटे त्याच्या पॅन्टला डिकले. आणि बघा, खालच्या वावरात पण छान कापूस फुटून होता. आता पहिलाच वेचा झाला म्हणत होते त्या काकू. आणि पावसानं कसं यावेळेस सीझन थोडा उशीर आहे, तर कापूस आत्ता फुटून राहिला होता.
फिरून आता चाललो आम्ही घरी. बघा, अशी आमची शेती. दीपकची खूप इच्छा होती, त्यामुळे म्हटलं चला आज जाऊनच यावं. म्हणून आलो छान. तर किती फिरणं झालं बघा, इकडून तिकडे, तिकडून इकडे.
वावरातून निघालो, तिथून निघाल्यानंतर वणीत आलो. वणीमध्ये आल्यावर ते बायपासवर छान रसवंती आहे ऊसाची, तर तिथून छान ताजा ताजा ऊसाचा रस घेतला. घरी आलो, छान हातपाय धुवून फ्रेश झाले आणि त्यानंतर मग दीपकने छान ऊसाच्या रसाचे ग्लास भरले आणि सगळ्यांना त्याने दिले मग. आणि अशा प्रकारे छान ऊसाच्या रसाचा आनंद घेतला आम्ही. आणि या आता सगळेजण प्यायसाठी ऊसाचा रस पण. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.